नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या बळकटीकरणासाठी राज्य शासन कटिबद्ध, मंत्री आदिती तटकरे. काय आहे सविस्तर बातमी पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. महिला व बाल विकास विभागामार्फत महिला व बालकांच्या विकासासाठी नियमितपणे विविध उपक्रम राबविले जातात. या उपक्रमांच्या अंमलबजावणीमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीसांना बळकट करण्यासाठी शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, असे प्रतिपादन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले. कुरुळ येथे एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद रायगडमार्फत आयोजित विविध योजना लाभ साहित्य वाटप कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी आमदार महेंद्र दळवी, प्र मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी विनीत म्हात्रे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी निर्मला कुचिक, प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रियदर्शनी मोरे, जिल्हा माहिती अधिकारी श्रीमती मनीषा पिंगळे आदी उपस्थित होते. यावेळी मंत्री तटकरे म्हणाल्या की, अंगणवाडी सेविकांसाठी राज्य शासनामार्फत पेन्शन योजना लागू करण्याबाबतची कार्यवाही सुरू आहे. तसेच ग्रॅज्युएटी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तेरा हजार मिनी अंगणवाडीचे मूळ अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्यात आले आहे. तसेच सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची विभागामार्फत आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. याबरोबरच कुटुंबियांचे देखील मोफत तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात येत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या स्मार्ट करण्याचे निर्देश त्यांनी संबंधितांना यावेळी दिले. तसेच लेक लाडकी या शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अंगणवाडी सेविकांना मोबाईल, लेक लाडकी योजना प्रथम हप्ता धनादेश, अंगणवाडी केंद्रांना स्मार्ट किट तसेच महिला बचत गटांना साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी आमदार श्री दळवी यांनी मनोगत व्यक्त केले.